नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण डिस्कस करणार आहोत दहावी परीक्षेचे विषयानुसार वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. त्याची लेखी परीक्षा आणि विषयानुसार तारीख कोणची आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. लेखी परीक्षा ही वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीस या वेळेत असणार आहे. आणि सब्जेक्ट वाईज वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला मराठीचा पेपर असणार आहे तीन तासासाठी. नंतर बावीस फेब्रुवारीला हिंदीचा पेपर असणार आहे तीन तासासाठी. नंतर चोवीस फेब्रुवारीला इंग्रजीचा पेपर असणार आहे तीन तासासाठी. नंतर सव्वीस फेब्रुवारीला मॅथमॅटिक्स पार्ट वन ॲरिथमॅटिक हा तीन तासाचा पेपर असणार आहे. नंतर अठ्ठावीस फेब्रुवारीला मॅथमॅटिक्स पार्ट टू अल्जेब्रा हा तीन तासाचा पेपर असणार आहे. नंतर दोन March science and technology part one हा तीन तासाचा पेपर असणार आहे. नंतर चार मार्चला science and technology part two हा तीन तासाचा पेपर असणार आहे. त्याच्यानंतर सहा मार्च दोन हजार सव्वीसला सोशल सायन्स पार्ट वन तीन तासाचा पेपर असणार आहे. आठ मार्चला सोशल सायन्स पार्ट टू तीन तासाचा पेपर असणार आहे. आणि दहा मार्चला सेकंड लँग्वेज म्हणजे संस्कृत किंवा उदाहरणार्थ आणखी कोणती तीन तासाचा असणार आहे. आणि बारा मार्चला लास्टचा पेपर असणार आहे, सब्जेक्ट एक्झाम्पलमध्ये I T, तीन तासाचा पेपर असणार आहे. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.